आळे सहकारी दूध उत्पादक संस्था मर्यादित श्री संत माऊली गवळी विकास पॅनल या संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणूक 2025 ते 2030 या निवडणुकीच्या निमित्ताने त्यांची आपण आतुरतेने वाट पाहतो. आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि ठाणे जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष माननीय भाऊदादा कुराडे, आमचे मार्गदर्शक प्रसन्नाना डोके, त्याचप्रमाणे या जुन्नर तालुक्याचे माजी आपले जुन्नर तालुक्याचे कृषी उत्पन्न मार्केट कमिटीचे उपसभापती प्रीतम शेठ काळे, रवी शेठ गुंजाळ, किशोर शेठ कुराडे, विजयानंद कुराडे सर, गुंजाळ सर, त्याचप्रमाणे ठाणे जिल्हा बँकेचे संचालक माऊली शेठ डुंबरे आणि त्याचप्रमाणे संजय शेठ गाडवे, ज्ञानेश्वर देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष, ज्ञानेश्वर ग्रामोद्योग मंडळाचे अध्यक्ष अजयनाना कुराडे, तसेच संतवाडीचे सरपंच नवनाथ शेठ निमसे, त्याचप्रमाणे कोळवाडीचे सरपंच दिनेश शेठ निमसे, दिनेश शेठ सहाने सॉरी, आणि उपस्थित तसंच स्टेजवर बसलेले सर्वच मान्यवर बंधू आणि भगिनी, खरं तर आता प्रीतम शेट्टी काळे यांनी आपली खतखत व्यक्त केली. मी त्याच्यावर थोडंच बोलतो, जास्त नाही बोलत, कारण मला अगोदर सांगितलं, बाकीचं काय तुम्ही एक्साइट होऊन बोलू नका कोणती गोष्ट. आता त्यांना मी सांगितलं होतं अगोदर, मला वाटतं निवडणूक प्रक्रिया लागायच्या अगोदर म्हणजे एक 4-5 दिवस, मला वाटतं 4-5 नाही 4 दिवस माझे सरपंच वर्षा कुराडे आहेत, आमच्या पत्नी, ते का आपल्या घरी आले, बरोबर आहे ना? ते आपल्या घरी आले. एक बाळू तात्या डुंबरे म्हणून राजुरीचे मोठे शेतकरी बागायतदार, त्यांचा एक विषय प्रॉब्लेमॅटिक होता, तो प्रॉब्लेम मिटवायचा म्हणून ते आले आणि तो विषय संपून टाकला. आम्ही तो प्रॉब्लेम मिटला, सगळं आलं. आणि त्यावेळी ते म्हटले, आम्ही कौटुंबिक गप्पा पण मारल्या वर्षा इथं. तर त्यावेळी ते म्हणले, मी म्हणले कसं काय दादा ते आता निवडणुकीचा विषय, तर ते म्हणले काय नाही, तुम्ही बिंदास करा, तुमच्या वाटे बघा मी आहे. आता एकदा निवडणूक लागली 4 दिवसांनी त्यांना बऱ्याच वेळा फोन केले, बिनविरोध करण्यासाठी सुद्धा फोन केले. तर त्यांनी त्या तस्करीच्या भाषणात कोळवाडीच्या तिथं डायरेक्ट जाहीरपणे सांगितलं की मी काय तुमची आता मिटिंग आहे बिनविरोधची, मी काय येणार नाही, मी त्यात लक्ष घालणार आहे, तुम्ही आपल्या ती बिनविरोध करून घ्या. एवढं त्यांना आपण बऱ्याच वेळा विचारलं, असं नाही का विचारलं नाही किंवा तुम्हाला आम्ही फार किंमत दिली नाही किंवा एक गावचा नेता म्हणून आम्ही त्याला विचारलंच आहे, असं नाही बरं का. पत्रकार वाणी साहेब, आपलं नाव घ्यायचं राहिलं चुकून, सॉरी. तर सांगायचं म्हणलं तर आपण त्यांना विचारलं होतं, त्यांनी काय आम्हाला रिस्पेक्ट दिलं नाही. आणि नंतर त्यांना काय त्यांच्या मनात आलं की ते तिकडे गेले. पण सांगायचं मला एक आहे, आता जे आरोप प्रत्यारोप होत आहेत, आता ही सगळी मंडळी एकत्रच होती बिनविरोधच्या प्रक्रियेला. बिनविरोधची प्रक्रिया चालू असताना ही सर्व मंडळी एकत्र होती, पण ज्यांना ज्यांना घेतलं नाही ते पुढे जाऊन त्यांनी पॅनल केलं. अगोदर सगळे होते ना, सगळे जेवढे ते जे 8 जण उभे आहेत ते 9 जण ते सगळे इकडे होते, पण ते माझ्याकडे आले. पण शेवटी नेते मंडळी बसली होती गाव पॅनल म्हणून करायला म्हणून, तर त्यावेळी त्यांना काही शक्य झालं नाही सगळे घ्यायला, कारण 17 सीटं आहेत, 17 सीटं बसवणार 22 सीटं तुम्ही कशी घेऊ शकता? त्याच्यामुळे जे जे घेतले नाही ते ते तिकडे गेले आणि त्यांनी पॅनल केलं. त्यावेळी त्यांना आमचे विचार मान्य होते आणि नंतर तिकडे गेलो मग आरोप करायला लागले. म्हणजे तुम्ही ज्यावेळी आमच्यात आहे तोपर्यंत तुम्ही चांगले, तर तुम्ही घेत नाही आम्हाला, मग तुमचे विचार आम्हाला नाही पटत. ही जी पद्धत ही चुकीची पद्धत आहे. आणि मग पॅनल करून काही आरोप प्रत्यारोप करायचे पाणी साहेब, त्याला काही अर्थ नाही ना. जाऊ दे, मी आता जास्त काही बोलत नाही, विषय एकच आहे. आता बऱ्याचशा मंडळींनी आपले विचार मांडले, तर पुढच्या मंडळींनी एक आरोप केला होता, 1 तारखेलाच भले दुधाचे रेट वाढलेत आणि तुम्ही 11 तारखेला वाढवले. परिपत्रक जे मी सगळ्यांना व्हॉट्सअप केलं आहे, परिपत्रक 11 तारखेलाच निघालं आहे सकाळी कात्रज दूध संघाचं, आणि आपण 11 तारखेलाच रेट वाढवलेत. असं नाही, तुम्ही खोटे प्रचार अपप्रचार करू नका. आणि असं कधीच झालं नाही. पहिला आपला रेट वाढतो मग राजू रेट वाढवते, म्हणजे सांगायचं म्हटलं तर असं कधीच झालं नाही. आज आपलं कलेक्शन हे दुधाचं जे किटली संकलन आहे हे पुणे जिल्ह्यामध्ये नंबर 1ला आहे. 20,000 आपलं दूध संकलन आहे. त्याच्यामुळं दूध शासकीय दूध म्हणजे डोईफोडे साहेब आहेत, त्यांच्याकडून आपण जे काय दुधाला आपलं हे आलं होतं ना काय अनुदान, ते अनुदान सगळ्यात तो डोईफोडे साहेब मला म्हटला की सगळ्यात जास्त अनुदान अमोल तुमच्या दूध डेअरीला मिळाले, कारण तुमचं दूध संकलन जास्त आहे पुणे जिल्ह्यात. मला तवा कळलं का पुणे जिल्ह्यात दूध संकलन आमचं जास्त आहे, म्हणून जवळजवळ 2 कोटी रुपये अनुदान खरं तर ह्या गवळी बांधवांना मिळाले. आणि म्हणून खरं तर एक सगळ्यात करीत असताना आता प्रीतम शेटनी तर संपूर्ण आढावाच घेतला की आज समजा सोलर केला आहे, सोलरचं आज महिन्याला आपण 22,80,000 खर्च केला आहे, महिन्याला वर्षाला तुमचे 6 लाख रुपये आज बचत होती. तुम्ही सांगा ना, तुमचे ते 22 लाख रुपये 4 वर्षात तुमचे क्लिअर झाले, म्हणजे त्याचा तो सोलर प्लॅन्टचा खर्च तर कधीच नाही झाला. आज साहेब 5 वर्षात साहेबांचे 30 लाख रुपये तुमचे वाचले, म्हणजे तो नफा तो वाढतो, तो गवळ्यांचा वाढतो, त्याच्यामुळं रिबीट वाढतं, हे सगळे फायदे होतात ते गवळ्याचे होतात. ते मग तो तुमचं आमचं पेवर ब्लॉक असो किंवा गोडाऊनला खाद्याला जागा नव्हती, त्यासाठी गोडाऊनचं खाद्य मोठं गोडाऊन बांधलं आपण. अशी बरीचशी कामं आपण खरं तर या माध्यमातून करीत असताना आपण कोणतंही कर्ज आपण रुपया कर्ज आपण बाहेरून घेतलेलं नाही आणि कोणतंही कर्ज नाही घेता आपण संस्था चालवली. आता बाकीचं काय मी जास्त बोलणार नाही. कुणीतरी म्हटलं की यांनी भागभांडवलच संपवलं. भागभांडवल कसं संपवता येईल? याचं ऑडिट होतं, याचं लेखापरीक्षण होतं, याचं अंतर्गत ऑडिट होतं.
गंगाजळी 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 गंगाजळी.
तुम्हाला सांगतो ना, मी तेच सांगतो. आता तुम्हाला सांगतो 28/2025 अखेर, म्हणजे मागच्याच महिन्याचं धरलं मी, फेब्रुवारी, आता मार्च चालू आहे. भाग भांडवल आहे रुपये 1,68,48,312. संस्थेचा निधी आहे रुपये 5,91,605. म्हणजे टोटल होती 2,27,64,917. तर संस्थेने त्यामध्ये या 2 कोटीमध्ये 1,42,11,414 रुपयाची गुंतवणूक केलेली आहे आणि उर्वरितची 85,53,503 ते संस्थेच्या डेड स्टॉकमध्ये गुंतलेली आहे. मग त्यामध्ये तुमचं संस्थेचा डेड स्टॉक म्हणजे काय, फॅट मशीन आहे, कॉम्प्युटर आहे, इमारत संस्थेचं चिलिंग प्लांट आहे, गोडाऊन आहे, तुमचं पशुखाद्य गोडाऊन आहे, सोलर सिस्टम आहे, प्युअर ब्लॉक आहे, हे सर्व त्या काय म्हणतो डेड स्टॉकमध्ये गुंतले 59 लाख रुपये. म्हणजे जे काय वसूल भाग भांडवल आहे ते संस्थेच्या पोट नियमानुसार परवानगी घेऊनच वापरता येतं, तसं ते वापरता येत नाही. आणि सगळ्या संस्था दोन्ही ते वापरतात आणि संस्थेकडे डेड स्टॉक असतो म्हणजे त्याला इमारत ही असतीच किंवा बाकीच्या ज्या काय सगळ्या गोष्टी त्या आहेत. म्हणून खरं तर त्याचा आलं फक्त फेब्रुवारी महिन्याचं मी मागच्या ताजं दिले तुम्हाला मी सांगितलं आता. अशा रीतीने आणि कोणतंही कर्ज नाही. आणि भाग भांडवल आपण कशा करता घेतो, शेवटी संस्थेची उन्नती भाग भांडवलातून होत असते. आणि ज्यावेळी कुठेतरी पैसे कमी पडतात, कर्ज घ्यायचं नाही, त्यावेळी आपण संस्थेच्या पोट नियमानुसार आपण त्याची परवानगी घेतो आणि ते भाग भांडवल आपल्याला वापरता येतं. अशा दृष्टीने आपण सर्व ह्या गोष्टी करतो. मी आता <clears throat> जास्त काय बोलणार नाही. बाकीच्या ज्या गोष्टी बऱ्याचशा आहेत ते आमचे मार्शे प्रसन्न डोके सांगतील, भाऊदादा सांगतील. आता त्या बऱ्याचशा मंडळीचा जो विषय आहे तो एकच विषय घेतो मी. का तो विषय आहे की ह्या संचालक मंडळात गवळी नाही. अरे गवळी नसेल तर त्याला फॉर्मच भरता येत नाही ना. फक्त तो विषय असा आहे की गवळीमध्ये फरक आहे. गवळी कसा तो स्वतः दूध घालतो गवळी, आणि गवळ्या दररोज सकाळ संध्याकाळ दूध घालताना गवळ्यांमध्ये बसतो, गप्पा मारतो, आपलं काय असेल ती चर्चा करतो. आणि समजा आमच्यासारखे जे गवळी आहेत वाणी साहेब, आम्ही काय करतो, आमचा प्रतिनिधी मी असेल, प्रसन्न अण्णा असतील, किंवा उल्हास आले असतील तर तुम्हाला सांगतो ते आमचं प्रतिनिधी दूध घालतो, पण आमचा टच मग गवळ्यांशी राहत नाही. सकाळ संध्याकाळ जो काही टच आहे, जी काही चर्चा आहे ती सकाळ संध्याकाळ राहत नाही. म्हणून असे आम्ही गवळी आहेत. आणि पण तुम्हाला सांगतो आज सकाळ संध्याकाळ ज्या गवळ्यांचा तिथं दररोज दूध घालतात आणि गवळ्यांशी दररोज त्यांची चर्चा होती सकाळ संध्याकाळ, ते गवळी तुम्हाला मी सांगतो, त्यातमध्ये कुराडे गंगाराम बाळू हा दररोज दूध घालतो, दररोज सकाळ संध्याकाळ गवळ्यांशी त्याची चर्चा असते. कुराडे प्रदीप तानाजी त्याचं मोठं संकलन आहे, तो सुद्धा आगरमाळ्यातला, तो सुद्धा दररोज सकाळ संध्याकाळ स्वतः दूध घालतो, स्वतः गवळ्याशी चर्चा करतो. त्यामध्ये कुराडे राजेश विजय हा कायचनमाळ्यातला आहे, तो मोठा गवळी आहे, तो सुद्धा दररोज स्वतः दूध घालणार आणि स्वतः गवळ्याशी त्याची सकाळ संध्याकाळ बैठक आहे. त्याचप्रमाणे आता काडे बापू नरसू याचा सुद्धा मोठा गोठा आहे, परंतु तो त्याचा त्याचा सख्खा भाऊ दूध घालतो, तो घालीत नाही, एवढाच फरक आहे. त्याचप्रमाणे गुंजाळ गणेश तबाजी हा सुद्धा आपलं व्यवसाय सांभाळून स्वतः दूध घालतो. डावकर शांताराम दगडू हा डावकर मळ्यातला, हा सुद्धा स्वतः गवळी आहे, स्वतः दूध घालतो आणि स्वतः गवळ्यांचे काय जे असेल याचं संबंध जोपासायचं काम करतो. त्याचप्रमाणे निमसे संजय पोपट याचं संकलन 500 लिटर आहे, हा निमसे मळ्यातला आहे, हा सुद्धा स्वतः दूध घालतो आणि स्वतः गवळ्याच्या सुखदुःखात काय असेल ती चर्चा करतो. त्याचप्रमाणे उल्हास कुराडे आपलं सहाणे उल्हासचं मी सांगितलं, त्याचा सुद्धा मोठा गोठा आहे, तुम्ही जाऊन बघा गोळवाडीत खूप मोठा गोठा आहे, पण त्याचं एवढंच का त्याला बाकीच्या व्यवसायामुळं त्याचा सुद्धा प्रतिनिधी दूध घालतो. कुराडे सुरेश हनुमंत हा सुद्धा स्वतः दूध घालतो आणि स्वतः गवळ्यांचे काय असेल ते सुख दुःख जाणून घेतो. तिथं राहुल विलास हा सुद्धा स्वतः गवळी आहे. असे तुम्हाला सांगतो 8 ते 10 म्हणजे निमसे प्रणाली मयूर हे सुद्धा स्वतः दूध घालतात. गाडवे सिंधुबाई ज्ञानेश्वर हे सुद्धा स्वतः दूध घालतात. म्हणजे सांगायचं म्हणलं ते सत्रामध्ये 10 जण गवळी स्वतः संपर्कात आहेत गवळ्यांच्या, 10 गवळी कमीत कमी. म्हणजे एवढं म्हणजे गवळी जे ते म्हणतात ना गवळी नाही गवळी नाही सगळे व्यापारी आहेत, असा कोणताही विषय नाही आहे. आणि हितसंबंध लोकांना जपण्याचे काम ते करतात. खरं तर अजून एक गोष्ट नमूद करावीशी वाटते मला, ती म्हणजे अशी, ज्यावेळी करोनाचा काळ होता, करोनाच्या काळामध्ये जवळपास दूध घ्यायचं पुन्हा मुंबईने बंद केलं होतं, दूध कोणी घेत नव्हतं, कारण लोकच गावाला गेली होती, सगळं ओस पडलं होतं, सिट्या ओस पडल्या होत्या, मुंबई पुणे हे भाग ओस पडला होता, परंतु दूध आणि लोक गाड्या पण जाऊन देत नव्हती. अशा वेळी दुधाचं संकलन मी स्वतः जो काय दूध घेणारा थोरात साहेब असेल किंवा ठाकूर असेल त्यांना स्वतः फोन केले, म्हणलं तुम्हाला पोलीस संरक्षण देईल, परंतु दूध तुम्ही घेऊन जायचं, दूध ठेवायचं नाही. आणि दूध मी त्यावेळी न्यायचं काम केलं. म्हणजे तुम्ही सांगा 20,000 लिटर 30 रुपये रेट पकडा, दिवसाचे किती झाले? हां, 6 लाख रुपये झाले. आज कमीत कमी 7 ते 8 दिवसाचे झाले किती 50 एक लाख रुपयाचं दूध खरं तर शेतकऱ्याचं वाया गेलं असतं. ते वाया जाऊ न देता खरं तर त्या काळात कोरोना काळात दूध न्यायचं काम, बंदोबस्तात न्यायचं काम केलं. अशा वेळी मी राजुरीचं सांगेन की त्यांना दूध सुद्धा नेता आलं नाही. अक्षरशः दूध येणार संकलन बंद ठेवलं त्यांनी, दोन्ही टाईम संकलन बंद. दुधाचा संप झाला तरी आपण दूध नेलं. म्हणजे दुधाचा कधीच दूध इथं एकही दिवस असं झालं नाही की दूध इथं राहिलंय आणि दूध आता नासलंय किंवा राहिलंय किंवा संकलन बंद ठेवलंय, असं एकही दिवस झालं नाही. अशा दृष्टीनं काम करतोय. आता पुढच्या काळात सुद्धा बरीचशी कामं करायची आहेत. मग त्यामध्ये बरेचसे तुम्हाला आता आम्ही जे काय काम करणार संस्थेचे उपक्रम, त्यामध्ये बरेचसे काय आता मी त्याचा उपयोग करीत नाही, तुम्हाला लिहूनच दिले प्रत्येकाला. हे हा जो अहवाल आहे तो सगळ्यांना, वचननामा जो आहे तो सगळ्यांना दिलेलाच आहे. आपण संस्थेचं प्रत्येक गवळ्यांचे 5 लाख रुपयाचे विमासुद्धा काढलेले आहेत आणि बऱ्याचशा गवळ्यांना कर्मचाऱ्यांना त्याचा फायदासुद्धा झालेला आहे. असे बरेचसे उपक्रम खरं तर सांगण्यासारखं भरपूर आहे, पण आता माझ्यानंतर आपल्या मार्गदर्शक प्रसन्नांना आमचे आरक्षक भाऊदा हे आपल्याला मार्गदर्शन करतील. वेळ खूप झाला आहे, मी जास्त काय नाही बोलता. येत्या 16 तारखेला म्हणजेच परवा आपण सर्वांनी, सर्व गवळी बांधवांनी आपण 14च्या 14 शिक्के हे एक फक्त कुकरवर मारून आपण बहुमताने या पॅनलला विजय करा. मी सांगत असतो की मी जेवढ्या निवडणुका लढवल्या, मग ज्ञानेश्वर ग्रामोन्नती मंडळ असेल, आळा डेअरी असेल, ग्रामपंचायत कोणती असो, या स्थानिक निवडणुका जेवढ्या आळेगावात लढवल्यात त्या सगळ्या लढवत असताना मी कधी क्रॉस वोटिंगचा उल्लेख किंवा मी म्हणजे आम्ही तर आम्ही सगळ्यांनी कधीच असा क्रॉस वोटिंगचा उल्लेख किंवा कोणाला क्रॉस वोटिंग करायला लावलेलं नाही. आपण सुद्धा ती खबरदारी घ्यायची. आणि खरं तर मला वाटतं आज एवढी गर्दी बघून, एवढा गवळी बांधव संपूर्ण हॉल भरला आहे, एवढाच गवळी बांधव समाज बघून मला तर वाटत नाही कोणाला क्रॉस वोटिंग करायची इच्छा होईल. कारण विशेष नाही, क्रॉस वोटिंग करायची गरजच नाही. तुम्हाला एवढ्या जर तुमची एवढी गर्दीने तुम्ही प्रतिसाद देताय, रिस्पेक्ट देताय, रिस्पॉन्स देताय, तर तुम्हाला क्रॉस वोटिंग करायची गरजच नाही. तुम्ही आहे ते सरळ सरळ 14 शिक्के प्रेशर कुकर मारून आपण बहुमताने आम्हाला विजय करावा हीच कळकळीची विनंती करतो आणि धन्यवाद.